Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
कोल्हापूर महिला सहाय्यक कक्षाच्या वतीने व्यंकटराव हायस्कूलमध्ये विद्यार्थी मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न. महिला सहाय्यक कक्ष कोल्हापूर यांच्या वतीने आज व्यंकटराव High School and Junior College, Ichalkaranji येथे विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत अल्पवयीन मुलींवरील अत्याचार प्रतिबंधक कायदे, सोशल मीडियाचा जबाबदारीने वापर आणि सायबर विभागाच्या कार्यप्रणालीसह सायबर सुरक्षेबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यशाळेदरम्यान महिला सहाय्यक कक्षाच्या प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव मॅडम यांनी अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेसाठी अस्तित्वात असलेल्या पोक्सो कायद्यासह विविध कायद्यांची माहिती दिली. गुन्हे ओळखण्याची लक्षणे, त्वरित मदत मिळवण्याचे मार्ग आणि मुलींनी तसेच विद्यार्थ्यांनी जागरूक राहण्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तसेच वाढत्या सोशल मीडिया वापरामुळे निर्माण होणारा धोका, गोपनीयता भंग, बनावट प्रोफाईल्स, ऑनलाईन फसवणूक आदी विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सायबर विभागाच्या माध्यमातून कोणत्या तक्रारी नोंदवता येतात आणि त्यासाठीची प्रक्रिया याबाबतही विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या शेवटी शाळा प्रशासनाने महिला सहाय्यक कक्षाचे मनपूर्वक आभार मानले व अशा जनजागृती उपक्रमांची आवश्यकता असल्याचे सांगितले. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे मॅडम, उपमुख्याध्यापक खराडे सर, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा विभा पाटणी, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, क्रीडा शिक्षक गणेश बरगाले सर उपस्थित होते. इचलकरंजी येथून प्रेस मीडिया लाईव्हसाठी गजानन शिरगावे.
कुठं घडलं मी सांगत नाही, पण बऱ्याच तक्रारी आहेत. एक मुल- एक मुलगी होती नववीतली आणि अं, तिला असंच व्हॉट्सअपवरती हाय म्हणून मेसेज आला. नंतर तिनं हाय केलं, नंतर तिनं त्याने तिला लाईक करतो असं सांगितलं किंवा मग तिने पण त्याला रिप्लाय दिला. मग तिला असं वाटत होतं घरी सांगावं, घरी सांगावं. तिला काहीतरी चुकीचं वाटत होतं. ही गोष्ट आता मी जी सांगते तुम्हाला चुकीचं वाटतं की नाही? जर तो अनोळखी होता तर त्याच्यावरती ती बोलाय तो बोलायला लागला. त्याच्यानंतर तिने ते रिक्वेस्ट स्वीकारली इन्स्टाला. नंतर तिने तिचे फोटो वगैरे तिचे पाठवले. मग नंतर तो काय म्हणायला लागला, तिला भेटायला ये मला, मग भेटायचंच आहे मला तुला. ती म्हटली नाही, मला हे बरोबर वाटत, मी करणार फोटो तुझा व्हायरल करणार. मग त्याच्यानंतर ती पोरगी घाबरली आणि तो म्हणतोय तिथं ती गेली का तर आपल्याला आपला फोटो व्हायरल करेल म्हणून ती घाबरून घाबरून तिचा अभ्यास अभ्यासातलं पण लक्ष कमी झालं आणि शेवटी ती त्या मुलाला तो म्हणतोय म्हणल्यानंतर भेटायला गेली आणि त्याने काय केलं, तिला लांबपर्यंत पळवून नेलं आणि जंगलात नेऊन तिच्यावर समजलं. आणि मग ते काय केलं त्यांनी, पोलीस स्टेशनला गेले, त्या मुलावर विरोधात विरोधात तक्रार दिली आणि आता तो जेलमध्ये आहे. पण मला सांगा, तुम्हाला आई वडील आहेत, शिक्षक आहेत, शाळेमध्ये आल्यानंतर तुम एकमेक तुमचे नातेवाईक आहेत, कुणाला तरी गोष्ट अशा सांगायला पाहिजेत ना, अशा छोट्या छोट्या तुम्हाला गोष्टी वाटतात. मग आता तिथं त्याला भले शिक्षा होईल, पण तुमचं काय, तुम्ही अभ्यासात मागे पडला, तुम्ही सगळ्या. आता मला एक मध्यंतरी कॉल आला होता, अनोळखी कॉल. एक तर मी अननोन नंबर उचलतच नसते, का तर आपल्याला तेवढा टाइमच नसतो. तर मला एक कॉल आला होता आणि मी राहून.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.